नमस्कार. आज आपण एका अ, खास अनुभवाविषयी बोलणार आहोत. आपल्याकडे ना सौ रंजना पाटील, बेळगाव यांनी लिहिलेला एक तपशीलवार अहवाल आहे.
अच्छा.
हा अहवाल आहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये शिवथर घळीत झालेल्या एक्केचाळीसव्या दासबोध साधना सप्ताहाचा.
शिवथरघळ, श्री समर्थ रामदास स्वामींचा, काय म्हणतात त्याला, वास्तव्यानं पावन झालेलं ठिकाण जिथे प्रत्यक्ष दासबोधाची निर्मिती झाली.
हो.
अशा म्हणजे अ, ऊर्जामय ठिकाणी दासबोधाचा अभ्यास करणं, साधना करणं हा खरंच एक खूप वेगळा अनुभव असतो. आपण या अहवालातून थोडं डोकावून बघूया त्यात.
अगदी. हा सप्ताह होता सात ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजे अश्विन पौर्णिमा ते अश्विन कृष्ण सप्तमी, शके एकोणीसशे सत्तेचाळीस.
हम्म.
आणि अहवालात जी सुरुवातीलाच तिथल्या वातावरणाची जी नोंद आहे ना, ती वाचूनच आपण तिथे पोहोचतो. म्हणजे ब्राह्मी मुहूर्तावरची ती घळीतले शांत प्रसन्न पहाट, आसपासचा तो निसर्गरम्य परिसर, पक्ष्यांचा आवाज आणि त्या घडीचं वैशिष्ट्य, तो सतत कोसळणारा धबधबा.
हम्म. काय मस्त वाटत असेल. निश्चितच. म्हणजे बघा, निसर्गाची अशी साथ आणि त्या जागेचं ते आध्यात्मिक अधिष्ठान यामुळे साधनेसाठी एकदम पोषक वातावरण तयार होतं तिथे.
बरोबर.
आणि फक्त निसर्गच नाही, तर जी तिथली व्यवस्थापन समिती आहे, सुंदर मठ सेवा समिती, त्यांनी केलेल्या सोयीसुविधांचा पण उल्लेख आहे अहवालात.
हो, केला आहे. भाविकांना उन्हापावसाचा त्रास नको म्हणून त्यांनी प्रवेशद्वारापासून कल्याण मंडपापर्यंत शेडची व्यवस्था केली आहे. ही महत्वाची गोष्ट आहे, नाही का?
अगदी, कारण साधनेमध्ये मग व्यत्यय येत नाही.
हो. दैनंदिन पूजा अर्चा, उपासना, ग्रंथ विक्री केंद्र सगळं एकदम व्यवस्थित नियोजनबद्ध सुरू असतं म्हणे.
हम्म.
श्री समर्थांनीच म्हटलंय ना, देवाचे वैभव सांभाळावे, न्यूनपूर्ण पडोची नेदावे, चढते वाढते वाढवावे भजन देवाचे.
बरोबर.
याचं पालन तिथे अगदी होताना दिसतं असं अहवाल सांगतो.
हो, म्हणजे चांगली व्यवस्था असली की साधक मग पूर्णपणे साधनेवर लक्ष देऊ शकतो. तर या एक्केचाळीसव्या सप्ताहाला एक विशेष महत्त्व होतं असं अहवालात म्हटलंय.
हो.
कारण दोन खास कार्यक्रम यंदाच्या वर्षी ठेवले होते म्हणे.
हो, आणि तेच मला वाटतं या सप्ताहाचं मुख्य आकर्षण होतं. तर आज आपण या चर्चेतून अम, ह्या सप्ताहातले महत्वाचे क्षण, ते खास उपक्रम आणि त्याच्यामागची जी काही संकल्पना आहे ती समजून घेऊया.
नक्की.
चला तर मग, सुरुवातच झाली कोजागिरी पौर्णिमेला, बरोबर?
हो, कोजागिरी पौर्णिमा म्हणजे शरद पौर्णिमा. म्हणतात की या दिवशी चंद्र पृथ्वीच्या जवळ असतो आणि त्याची किरणं आरोग्यदायी असतात.
हो हो.
तर त्या निमित्ताने सप्ताहाच्या सुरुवातीलाच सामुदायिक श्रीसूक्त पठण झालं आणि मग प्रसाद म्हणून मसाला दूध पण दिलं गेलं.
वा, म्हणजे एकदम मंगलमय आणि उत्साही सुरुवात झाली.
अगदी.
आणि मग आला तो पहिला खास कार्यक्रम, दासबोध सखोल अभ्यास उपक्रमातल्या अभ्यासार्थींचा गौरव. काय होतं हे नक्की?
हा एक महत्वाचा भाग होता सप्ताहाचा. म्हणजे बघा, दासबोध सखोल अभ्यास उपक्रमात ज्या आजी माजी साधकांनी आपला अभ्यास यशस्वीपणे पूर्ण केलाय ना, त्या सगळ्यांना गौरवपत्र देऊन सन्मानित केलं गेलं.
हम्म.
आणि फक्त याच वर्षी पूर्ण केलेल्यांना नाही, तर जे पूर्वीचे अभ्यासक आहेत त्यांनाही यात समाविष्ट केलं होतं.
अच्छा. यामुळे खरंच खूप छान वाटलं असेल सगळ्यांना. म्हणजे आपण जे ज्ञान मिळवलं, जी मेहनत घेतली त्याची दखल घेतली जातीये.
हो ना.
हे कुणालाही आनंद आणि प्रोत्साहन देणारं असतं. आणि या निमित्ताने बरेच जुने साधक पण एकत्र आले असतील परत.
अगदी. हा फक्त एक सत्कार समारंभ नव्हता, तर ती एका ज्ञान साधनेच्या परंपरेची जणू सेलिब्रेशन होती.
हम्म.
यातून नवीन साधकांना प्रेरणा मिळते, अभ्यासाचं महत्त्व कळतं आणि एक प्रकारचं, काय म्हणतात त्याला, कम्युनिटी बॉन्डिंग तयार होतं. वर्षानुवर्ष चाललेल्या या उपक्रमाचं हे फलितच आहे.
बरोबर. हे झालं पहिल्या वैशिष्ट्याबद्दल. पण दुसरा जो विशेष कार्यक्रम होता तो जरा जास्त मोठा आणि ऐतिहासिक संदर्भ असलेला होता. छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या ओवीबद्ध चरित्राचं पारायण.
हो.
याची काय पार्श्वभूमी होती?
हम्म. त्याची पार्श्वभूमी समजायला आपल्याला थोडं इतिहासात जावं लागेल. अहवालात पण उल्लेख आहे त्याचा. तो काळ खूप म्हणजे धामधुमीचा होता.
हो.
इस्लामी आक्रमणं होती, समाजात अस्थिरता होती, धर्मग्लानी होती, निराशा होती, म्हणजे राष्ट्रभावनाच कुठेतरी कमी झाली होती.
बरोबर.
अशा कठीण परिस्थितीत महाराष्ट्रात एकाच वेळी दोन महान व्यक्ती कार्यरत होत्या, श्री समर्थ रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराज.
हं. हं. हो.
एक राष्ट्रगुरू ज्यांनी दासबोधातून फक्त अध्यात्म नाही तर व्यवहार ज्ञान, संघटन कौशल्य, राजनीती सगळं सांगितलं.
अगदी.
समाजाला एकत्र आणलं, बलोपासनेचं महत्त्व सांगितलं. आणि दुसरे म्हणजे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, ज्यांनी आपल्या शौर्याने, धाडसाने, मुत्सद्देगिरीने परकीय सत्तेला आवाहन दिलं.
हं.
मराठी माणसाच्या मनात स्वाभिमान जागवला.
बरोबर.
समर्थांनी दिलेली ती वैचारिक आणि आध्यात्मिक प्रेरणा आणि शिवरायांनी प्रत्यक्ष रणांगणात दाखवलेलं ते शौर्य आणि पराक्रम, या दोन्हींचा संगम झाला म्हणूनच महाराष्ट्रात ती क्रांती घडली.
हं.
यालाच भक्ती आणि शक्तीचा संगम म्हणतात. हा काही योगायोग नव्हता, ती काळाची गरज होती.
आणि याच क्रांतीचं, याच भक्तिशक्ती संगमाचं महत्त्व पुन्हा एकदा लोकांपर्यंत पोचावं म्हणून या सप्ताहात महाराजांच्या चरित्राचं पारायण ठेवलं होतं.
हो.
अहवालात कवी भूषण यांची एक ओळ पण दिली आहे जी त्यावेळची कल्पना देते. दावा द्रुमदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर जैसे मृगराज है, तेजतम अंस पर, कान्हाजिमी कंस पर, यौ म्लेच्छ बंस पर शेर शिवराज है.
क्या बात है! किती समर्पक वर्णन आहे.
आहे ना.
आणि या पारायणासाठी श्री म्हाळसाकांत पाटील राजा सिंदखेडकर यांनी रचलेला श्री शिवप्रताप हा ओवीबद्ध ग्रंथ निवडला होता. शंभरहून जास्त साधकांनी यात भाग घेतला.
पारायण म्हणजे?
पारायण म्हणजे एखाद्या ग्रंथाचं श्रद्धेनं आणि एका विशिष्ट पद्धतीनं केलेलं सामूहिक पठण किंवा श्रवण.
अच्छा. आणि त्या पारायणाच्या वेळचं वातावरण कसं असेल याचं वर्णन पण खूप छान आहे अहवालात. सुरुवातीला महाराजांच्या प्रतिमेचं पूजन, हार घालणं, मग सनई, चौघडा, तुतारी अशा वाद्यांच्या गजरात शिवप्रतिमेवर फुलं उधळली आणि मग आरती. या सगळ्यामुळे सप्ताहाचं वातावरण फक्त साधनामय नाही, तर ते एकदम वीरश्रीने भारलेलं होतं असं म्हटलंय.
हो, आणि ते स्वाभाविक आहे. शिवचरित्र फक्त वाचायचं नसतं, ते अनुभवायचं असतं. त्यातलं शौर्य, त्याग, नीतिमत्ता, दूरदृष्टी ते आपल्यात उतरायला तसं वातावरण पण लागतं.
बरोबर.
आणि ज्यांच्यावर वाचनाची जबाबदारी होती त्यांनी ती खूप छान पार पाडली म्हणे.
हो, सौ सुचेता देशपांडे, पुणे आणि सौ सुवर्णा केळकर, बडोदा. अहवालात लिहिलंय की त्यांनी शिवचरित्रातला तो वीररस, तो आवेश, तो जोश तसाच ठेवून खूप प्रभावीपणे वाचन केलं.
हम्म. अशा वाचनामुळे काय होतं, तो इतिहास फक्त शब्दांपुरता राहत नाही, तो ऐकणाऱ्यासमोर जिवंत उभा राहतो.
अगदी.
बरोबर. शब्दांमधली ती भावना योग्य पद्धतीनं पोहोचली की त्याचा परिणाम खोलवर होतो. म्हणूनच कदाचित अहवालात वीरश्रीने भारलेलं वातावरण असा उल्लेख आला असेल.
हो, शक्य आहे. अशा वातावरणात ऐकलेलं चरित्र मग मनावर कायमचं कोरलं जातं. ती फक्त ऐतिहासिक माहिती नाही राहत, तर प्रेरणा बनते.
बरोबर.
म्हणजे या सप्ताहात दासबोधातून आत्मचिंतन आणि शिवचरित्रातून राष्ट्रचिंतन असा दुहेरी संगम साधण्याचा प्रयत्न होता.
अगदी तसंच. पण हे दोन मुख्य कार्यक्रम सोडले तर इतर पण बरेच उपक्रम झाले असतील ना? पूर्ण सप्ताह होता तो.
हो हो नक्कीच. म्हणजे केवळ या दोन कार्यक्रमांपुरताच नव्हता तो. ज्ञानाची देवाणघेवाण व्हावी, वेगवेगळ्या विषयांवर मार्गदर्शन मिळावं म्हणून अनेक मान्यवरांची प्रवचनं पण ठेवली होती.
अच्छा, कोणाकोणाची होती?
नावं आहेत अहवालात मधुसूदन नेने, सौ रुजुता वाळिंबे, श्री भावार्थ देखणे, पद्मनाभ व्यास असे अनेक अभ्यासक होते. त्यांनी दासबोधातल्या वेगवेगळ्या पैलूंवर नक्कीच प्रकाश टाकला असेल.
हम्म, नक्कीच.
आणि विशेष म्हणजे शिवचरित्राचा पारायणाला जोडून एक कार्यक्रम पण होता. बाबासाहेब पुरंदरेंचे जे निकटवर्ती मानले जातात, श्री गणेश ढालपे, त्यांनी गड किल्ल्यांची माहिती दिली.
हो.
हा विषय तर शिवचरित्राचा अविभाज्य भाग आहे.
अगदी अगदी योग्य विषय निवडला. गड किल्ले म्हणजे काही फक्त दगड मातीचे ढिगारे नाहीयेत. ते शिवरायांच्या पराक्रमाचे, त्यांच्या दूरदृष्टीचे, स्थापत्य कौशल्याचे साक्षीदार आहेत.
बरोबर.
त्यांची माहिती मिळाली की शिवचरित्राचं महत्त्व आणि खोली अजून वाढते. इतिहासाला वर्तमानाशी जोडण्याचा हा चांगला प्रयत्न होता म्हणायचा.
आणि अजून एक महत्त्वाचा पण जरा वेगळा विषय हाताळला गेला, जलसंवर्धन.
अच्छा.
जलदूत म्हणून ओळखले जाणारे श्री सुरेश खानापूरकर यांनी पाण्याचं महत्त्व आणि काटकसरीवर मार्गदर्शन केलं. अध्यात्म, इतिहास आणि सामाजिक जाणीव हा मिलाप मला खूप महत्त्वाचा वाटला.
निश्चितच. समर्थांच्या शिकवणीत बघा, केवळ पारमार्थिक विचार नाहीयेत, प्रपंच आणि परमार्थ यांची सांगड घालणारा व्यवहारिक दृष्टिकोन पण आहे.
हो, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका, हे त्यांचंच वचन आहे.
अगदी.
त्यामुळे जलसंवर्धनासारखा विषय, जो आजच्या काळाची किती मोठी गरज आहे, तो या सप्ताहात घेणं हे समर्थांच्या व्यापक दृष्टिकोनाशी सुसंगतच आहे.
हो, खरंच.
यातून दिसतं की हा सप्ताह केवळ भूतकाळात रमणारा नव्हता, तर वर्तमानाबद्दल पण सजग होता.
खरं आहे. पण या सगळ्या उपक्रमांचं यशस्वी आयोजन करणं हे काही सोपं काम नाहीये.
नाहीच.
अहवालात विद्यमान संचालक आदरणीय डॉक्टर विजय लाड सरांच्या मार्गदर्शनाचा आणि नियोजनाचा खास उल्लेख आहे. त्यांच्या नेतृत्वाखालीच हे सगळं व्यवस्थित पार पडलं.
हो, आणि हे नियोजन किती मोठ्या पातळीवरचं होतं हे सहभागी साधकांच्या यादीवरून कळतं. मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नांदेड, धाराशिव, अलिबाग, म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक आले होते.
एवढंच नाही.
आणि बाहेरून पण.
हो, बडोदा, गुजरात, बेळगाव, कर्नाटक, गोवा अशा वेगवेगळ्या राज्यांतून पण साधक आले होते. वा. यावरून दासबोध सखोल अभ्यास उपक्रमाची व्याप्ती आणि लोकप्रियता किती आहे हे समजतं.
हो ना, इतक्या वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक एकत्र येतात तेव्हा फक्त सप्ताहातच नाही तर एरवीही त्यांच्यात विचारांची, अनुभवांची देवाणघेवाण होत असणार. एक मोठं अभ्यास मंडळ तयार झालं या निमित्ताने.
बरोबर. आणि अशा मोठ्या उपक्रमाला संस्थेचा पाठिंबा पण लागतोच. सुंदरम मठ सेवा समितीचे अध्यक्ष मान आबा तथा दत्ताजी चव्हाण यांनी स्वतः हजर राहून साधकांशी संवाद साधला. यालाही महत्त्व आहे.
नक्कीच, संस्थेची कटिबद्धता दिसतेय यातून.
हो.
तर एकंदरीत बघितलं तर दासबोधाचा सखोल अभ्यास, शिवचरित्रातून ती स्फूर्ती, तज्ज्ञांची प्रवचनं, गडकिल्ल्यांची माहिती, जलसंवर्धनासारख्या विषयावरचं मार्गदर्शन आणि या सगळ्यासाठी एकत्र आलेला इतका मोठा साधक वर्ग, यामुळे हा सप्ताह खरंच अविस्मरणीय ठरला असणार.
हम्म.
अहवालाच्या शेवटी एक वाक्य आहे जे मला वाटतं या सगळ्या अनुभवाचं सार सांगतं. घळीत आलेले सर्वजण पारमार्थिक दीपावली साजरी करून आनंदून परतले.
दुःखावर आनंदाचा विजय.
हो.
या सप्ताहात दासबोधाच्या ज्ञानानं साधकांच्या मनातल्या शंका दूर झाल्या असतील, शिवचरित्राच्या स्फूर्तीनं त्यांच्यातली मरघळ गेली असेल आणि त्या सामूहिक साधनेतून एक वेगळाच आनंद मिळाला असेल.
बरोबर.
भक्तीतून मिळणारं समाधान आणि शक्तीच्या उपासनेतून मिळणारी ऊर्जा या दोन्हींचा अनुभव म्हणजेच ही पारमार्थिक दिवाळी असणार.
आणि हा अनुभव फक्त त्या सात दिवसांपुरता न राहता सहभागी साधकांच्या पुढच्या आयुष्यासाठी नक्कीच प्रेरणा देणारा ठरला असेल. एका बाजूला दासबोधासारखं गहन आध्यात्मिक आणि व्यावहारिक ज्ञान आणि दुसऱ्या बाजूला राष्ट्रप्रेम आणि पराक्रमाची स्फूर्ती देणारं शिवचरित्र.
हम्म.
हा संगम खरंच खूप अनोखा आहे.
हो, आणि हा संगम केवळ ऐतिहासिक नाहीये, तो आजही तितकाच महत्वाचा आहे. समर्थांनी दिलेली भक्तीची आणि ज्ञानाची दिशा आणि छत्रपती शिवरायांनी दाखवलेली शक्ती, नीतिमत्ता आणि पराक्रमाची वाट या दोन्ही गोष्टी व्यक्ती आणि समाजाच्या प्रगतीसाठी आवश्यक आहेत.
अगदी.
हा सप्ताह म्हणजे केवळ एक धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्यक्रम नव्हता, तर तो एका तेजस्वी परंपरेचं स्मरण, जतन आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा एक महत्वाचा प्रयत्न होता.
तर थोडक्यात सांगायचं तर शिवथर घळीतला हा एक्केचाळीसवा दासबोध साधना सप्ताह दोन मुख्य कारणांसाठी विशेष ठरला.
एक म्हणजे दासबोध अभ्यास पूर्ण केलेल्या साधकांचा झालेला तो गौरव, ज्यामुळे ध्यानमार्गावर चालण्याला प्रोत्साहन मिळालं, आणि दुसरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या ओवीबद्ध चरित्राचं झालेलं ते प्रेरणादायी पारायण, ज्यानं भक्तीसोबत शक्तीची उपासना पण जागृत केली.
हो. अगदी. आणि यासोबतच कोजागरी पौर्णिमेचं ते श्रीसुक्त पठण, वेगवेगळ्या विषयांवरची अभ्यासपूर्ण प्रवचनं, गड किल्ल्यांची माहिती, जलसंवर्धनासारख्या सामाजिक विषयावरची चर्चा आणि डॉक्टर विजय लाड सरांच्या नेतृत्वाखालचं ते उत्तम नियोजन.
हम्म.
यामुळे हा सप्ताह खऱ्या अर्थानं सर्वांगीण आणि यशस्वी ठरला. महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, गोवा अशा विविध राज्यातून साधकांची उपस्थिती या उपक्रमाची वाढती लोकप्रियता दाखवते.
आणि या सगळ्याचा कळस म्हणजे सहभागी साधकांना मिळालेला तो पारमार्थिक दिवाळीचा अनुभव.
बरोबर.
जाता जाता एक विचार येतोय मनात, जो कदाचित या सप्ताहाच्या अनुभवातूनच पुढे आला असेल.
बरं. कोणता विचार?
आपण श्री समर्थ रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याचा आणि विचारांचा संगम पाहिला.
हं. हं.
त्यातून मिळालेली प्रेरणा आजही महत्त्वाची आहे, हेही आपण बोललो.
हं.
पण आजच्या जगात जी नवीन आव्हानं आहेत आपल्यासमोर, सामाजिक, राष्ट्रीय, अगदी वैयक्तिक पातळीवरची पण, त्यांना सामोरं जाण्यासाठी या भक्ती आणि शक्तीच्या संगमातले नेमके कोणते पैलू आपल्याला मार्गदर्शक ठरू शकतील?
हं. हं. हा खूप महत्वाचा प्रश्न आहे खरं तर. समर्थांची ती विवेकबुद्धी, संघटन कौशल्य, निस्पृहता आणि शिवरायांचं शौर्य, न्यायप्रियता, दूरदृष्टी, प्रजाहित दक्षता.
हो.
या गुणांचा आजच्या काळातला उपयोग काय असू शकतो, यावर खरंच प्रत्येकाने विचार करायला हवा. कदाचित या सप्ताहात सहभागी झालेल्या साधकांना याचे काही पैलू नक्कीच सापडले असतील.
खरं आहे. याच विचारासोबत आपण आजची चर्चा थांबवूया. सौ रंजना पाटील यांनी पाठवलेल्या या सविस्तर अहवालामुळे आपल्याला या वैशिष्ट्यपूर्ण साधना सप्ताहाची एक छान झलक मिळाली.
नक्कीच.